तर काय करता हे राज्याला चांगलंच माहीत झालेलं आहे. राज्य सरकार काय करतंय का? राज्य सरकार आता यांची काय मरणाची राज्य सरकार वाट पाहणार का? 15 दिवस झाला उपोषण करतात पोरं. 10 दिवस त्यांनी धरणे आंदोलन केले. पाचवा दिवस आहे उपोषणाचा, त्यांनी जेवण केलेलं नाही. मुख्यमंत्री साहेब, दलितांना बघणार नाही का तुम्ही? हे दलितांचं राज्य नाही का? कारण मध्यंतरी तुमचे अभिमन्यू पवार यांनी एक पोस्ट टाकली होती आणि तुमच्याबद्दल फार लिहिलेलं होतं. त्यामध्ये लिहिताना दलित आणि मुस्लिमचा जाणीवपूर्वक उल्लेख या अभिमन्यू पवार आमदारांनी केलेला नाही. आमचा प्रश्न आहे की महाराष्ट्राचे नागरिक दलित आहेत का? कारण हे एवढे दिवस उपोषणाला बसून सुद्धा माननीय मुख्यमंत्री साहेब इथं दखल घेत नाहीत. मुख्यमंत्री साहेब, मी आपल्याला विनंती करतोय की याची दखल घ्या, नाहीतर मला स्वतःला, मी एवढंच सांगतो, जर हे होऊ शकले नाही तर मी या माझ्या कार्यकर्त्यांशी चर्चा करून, माझ्या बौद्ध बांधवांशी चर्चा करून मी स्वतःच इथे येऊन उपोषणाला बसेल आणि मी स्वतःच आंदोलन करेल, हे मी तुम्हाला सांगू इच्छितो. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की उपोषण आमचा हत्यार नाही. कारण काय, भरपूर वर्ष आम्ही उपाशी राहिलो, कशाला आम्ही उपोषण करणार? परंतु मी सांगतो की जरी माझे कार्यकर्ते, जरी आमच्या समाजाचे कार्यकर्ते अशोक स्तंभासाठी उपोषण करत असतील तर माझा पूर्ण त्यांना पाठिंबा आहे. परंतु मी स्वतः ज्यावेळेस आंदोलन करेल त्यावेळेस मी उपोषण आंदोलन करणार नाही. मी इथे येऊन कंटिन्यू इथे येऊन बसेल जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत. कारण आपण बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर चालतो, त्यामुळे मी तुम्हाला सांगतोय. दुसरी गोष्ट, सरकारला माझी मागणी आहे की याची तत्काळ दखल घ्यावी. दुसरा समाज जर उपोषणाला बसला तर तुम्ही दखल घेता ना? घेताना दिसतं ना, मग याची दखल का घेतली जात नाही? आणि दुसरा समाज पण आमचा भाऊ आहे, त्या समाजाची पण दखल घेतली पाहिजे, आमचा प्रश्न आहे. परंतु तुम्ही काय करताय? एका समाजाची दखल घेताय, एका समाजाची दखल घेत नाही, हे दिसतंय ना. माझी स्पष्ट मागणी आहे की आज इथं या ठिकाणी मी बघतोय मराठा बांधव पाठिंबा द्यायला आलेले आहेत, ओबीसी बांधव पाठिंबा द्यायला आलेले आहेत, सर्व जाती धर्माचे बांधव पाठिंबा देतात आणि त्यांची सुद्धा सर्व बांधवांची मागणी आहे की अशोक स्तंभ झाला पाहिजे. हा राष्ट्रीय महामार्ग आहे, हा मला वाटतं लातूर नांदेड राष्ट्रीय महामार्ग आहे. या चौकात अशोक स्तंभ बसवावा अशी मी आपल्या माध्यमातून विनंती करत आहे आणि या आंदोलनाची त्वरित दखल घ्या, कारण यांच्या मरणाची वाट पाहू नका, एवढीच मी तुम्हाला विनंती करतोय. आणि मी तुमच्याबरोबर तुम्हाला सांगू इच्छितो की मी तुमच्याबरोबर आहे. तुम्ही लढा, लढाई करत राहा, समाजासाठी लढताय, या भारत देशासाठी लढताय, कारण अशोक स्तंभ हे भारत देशाचं प्रतीक आहे आणि भारत देशाचं प्रतीक तुम्ही इथं लागावं यासाठी जर आंदोलन करत असाल तर मी तुमच्या बरोबर आहे. आणि जर का माननीय मुख्यमंत्री साहेबांनी लवकर केलं नाही तर आपण हे आंदोलन आझाद मैदानाला घेऊन जाऊन आझाद मैदानाला जाऊन बसू, जर हे होत नसेल तर याची चर्चा करून आपण सोडू, एवढंच सांगतो. जय भीम, जय भारत.
महाराष्ट्र राज्यामध्ये लातूर जिल्ह्यामध्ये उदगीर तालुका आहे. याच लातूर जिल्ह्याला फार मोठा वारसा आहे. परंतु याच लातूर जिल्ह्यामध्ये उदगीर या ठिकाणी गेले कित्येक वर्ष आंबेडकरी समाज हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो पुतळा आहे, या पुतळ्यासमोर अशोक स्तंभाची मागणी करत आहे. तरी सुद्धा हे काम होताना दिसत नाही. याला जाणीवपूर्वक कोणतरी शक्ती, मनुवादी शक्ती जाणीवपूर्वक विरोध करताना दिसत आहे. यासाठी माझे बौद्ध बांधव येथे उपोषणास बसलेले आहेत. परंतु बौद्ध बांधवांना पाठिंबा देण्यासाठी मराठा बांधव, ओबीसी बांधव, इतर समाजाचे बांधव सुद्धा इथे उपस्थित आहेत. आणि सगळ्यांची मागणी आहे की या चौकामध्ये हा जो राष्ट्रीय महामार्ग आहे, लातूर नांदेड राष्ट्रीय महामार्ग, या चौकामध्ये अशोक स्तंभ बसवण्यात यावा अशी मागणी आपल्या माध्यमातून करण्यासाठी मी स्वतः इथं आलेलो आहे आणि या आंदोलनाला मी पाठिंबा दिलेला आहे. माननीय मुख्यमंत्री साहेबांना मी विनंती करत आहे की याची त्वरित दखल घ्यावी. माननीय मुख्यमंत्री साहेब, दलित समाजाच्या व्यथा समजून घ्या. दलित समाजाचा तरुण कार्यकर्ते उपोषणास बसलेले आहेत आणि त्यांच्या व्यथा ह्या भारतीय वेदना आहेत. त्या भारताचं जे प्रतीक आहे अशोक स्तंभ, ते अशोक स्तंभ इथे बसवण्यात येण्यासाठी ते उपोषणास बसलेले आहेत. त्यामुळे या आंदोलनाची त्वरित दखल घ्यावी आणि त्वरित अशोक स्तंभ बसवण्यात यावा अशी मागणी आम्ही आपल्या माध्यमातून करत आहे. परंतु हे करत असताना जर आपण नाही केलं तर नक्कीच आम्ही सर्व बांधव एकत्र येऊन, महाराष्ट्र राज्यातील सर्व बांधव एकत्र येऊन आझाद मैदान येथे नक्कीच आम्ही आंदोलन करू.
आता कार्यकर्त्याची प्रकृती एवढी खालावलेली आहे तर यांच्याकडे दुर्लक्ष होत आहे, ते कशामुळे होत आहे, तुम्हाला काय वाटतं?
मुळात या आंदोलनाकडे लक्ष देताना राज्य सरकार दिसत नाही. दलित कार्यकर्ते उपोषणास बसलेले आहेत, त्यांच्याकडे जाणीवपूर्वक बेदखल त्यांना करण्यात आलेला आहे. यामुळेच त्यांची प्रकृती खालावलेली आहे. परंतु मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की मी लवकरच राज्य सरकारशी बोलण्याचा प्रयत्न करून यासाठी आपण नक्कीच प्रयत्न करू आणि जर होत नसेल तर आपण स्वतः आझाद मैदानावर जाऊन आंदोलन करू. मी आपल्या बरोबर आहे.